नमस्कार. तर आत्ताच आम्ही जनावरं आपले सावलीखाली बांधलेले आहे, कारण ऊन बी भरपूर पडतं, त्याच्यामुळं आपण इकडं मस्त चक्कूच्या झाडाखाली मस्त गाया बांधलेल्या आहे आणि इकडं बैल बांधलेले आहे, कारण की इकडं एवढ्याला ऊन राहतं, त्याच्यामुळं बाकीचे तिकडं बांधलेले आपण सावलीमध्ये. आणि आता सकाळी इकडं राहते आमचे. तर आता इकडं वहिनीचं चालू आहे लगेच झाडून घ्यायचं. आणि इकडं आपण सकाळीच बकऱ्या चारून आणलेलं आहे. तर हे पहा आमच्या बकऱ्या. आणि पवन आणि मी आम्ही दोघं जण गेलतो बकऱ्या घेऊन, कारण की खायला बी नाही राहिले एवढं, त्याच्यामुळं थोडं लवकरच आणलेलं आहे. आणि आता मस्त बाकी पाणी पिऊन बसलेलं आहे इकडं काही.
पवन बसले का? आपल्याला kairi तोडून आणा दोन तीन बाहेरून. आपण आहे ना आता घरातले गरम राहील, बाहेरच बसू आंब्याखाली. दोन चार kairi तोडून आणा, मी बाहेर आणते तर लोक सगळं.
पवन कोणत्या आंब्याच तोडतो? हेच तोडतो का? तर आमच्या सगळ्या आंब्याला काय राहिले, पण पवन म्हणतो आता याच्याच तोडाच्या. तर पवन चाललेला आहे वर आता. आणि गावरान आंबा आहे, त्याच्यामुळे एवढ्या काय मोठ्याला नाही, बारीक बारीकच आहे. तुला खायचा का kairi? खायची नाही? किती तोडल्या? बा झाले मग, घे इकडं. तर हे बा बारीक बारीकच मस्त बाकी.
तर आता आमची दीदी, सोनपापडी, पवन दादा बसलेले आहे सगळेजण जेवायला. आणि आता आम्हाला आज बाहेरच जेवायचंय. का पवन, घरातले गरम होतं ना? तर आता पवनला म्हणजे भाकरी सोबत कैऱ्या खायच्या त्या, पण मग मी आता नवीनच मस्तपैकी असं kairi कापून काहीतरी नवीन करणार आहे. तर आता मी kairi एकदा कापून घेणार आहे. आमचं गावरान आंबा आहे, त्याच्यामुळे छोटे छोटेच कैऱ्या आहे. तुम्हाला वाटून लई छोट्याला घेतल्या, गावरान कैऱ्या आहे मस्त. तर एकदा आपल्याला अशा उभ्या कापून घ्यायच्या आहे सगळीकडून. का पण तुमचे तर आहे का आंबे? हा. तुमच्या मम्मी करते का अशी चटणी काही? हा. आम्ही येऊ का तुमचे इथं आंबे घ्यायला?
या ना, या ना.
आणि भुवन पण लय मस्त आहे, भारी बोलत त्यांसोबत आणि एकदम शांत आहे. दीदी सोनपापडी मस्त सगळे बसलेले आता जेवायला. तर हे पहा, आपण एका ताटामध्ये kairi कापून घेतलेली सगळी. आणि आता आपल्याला अशी म्हणजे kairi ना आपल्याला असं मस्तपैकी kairi बनवायची आहे. तर हे कैरीसाठी मी 2-4 मिरच्या, जिरे, हळद, मीठ, लसूण घेतलेलं आहे सोलून. तर आपल्याला म्हणजे पाट्यावर लसूण मिरची ते सगळं बारीक करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर kairi ठेचायची. चला मी तुम्हाला दाखवते कशी ठेचायची आहे. तर आता पाटा एकदम भारी धुवून घेतलेला आहे मी, कारण की आपला म्हणजे वट्ट्याच्या खाली पाटा आहे आणि शेणपटाचं उडत राहतं, सकाळी सकाळी सडा टाकायला लागतं, लई घाण उडती वाट्यावर. आणि हे पहा, मी आता कैरीसाठी मसाला घेतलेला आहे थोडा. तीन हे बघा, लई मिरची टाका नाही लागत आणि लई जर टाकली तर त्या कैरीची सगळी चव जाईल. तर 4च मिरच्या घेतलेल्या आहे मी. आणि मिरच्या, लसूण आणि जिरे मी एकदा एकदम बारीक करून घेणार आहे. तर आता आपण हे पहा एकदम बारीक करून घेतलेलं आहे. आणि म्हणजे आपल्याला आहे ना ह्या लोणच्याच्या kairi ठेसून घ्यायची ना, त्याला तर आपल्याला लई मिरच्या तिखट नाही घ्यावं लागणार, कारण की तिचं तिखट घेतलं सगळी चव जाईल. तर म्हणजे आपण 2-3च मिरच्या घेतलेल्या आहे, त्या पण म्हणजे लई तिखट नाहीये, कारण की एकदम आंबूस मस्त आंबट आंबट kairi भारी लागत खायला. आणि आता मीठ आणि हळद टाकून द्यायची आपल्याला. मीठ आणि हळद टाकून दिलेले आपण. आणि अशी मिरचीमध्ये एकदम मिक्स करून घ्यायची मस्तपैकी आणि थोडीशी वाटून घ्यायची, म्हणजे मीठ थोडं म्हणजे बारीक आहे आणि हळद पण. हे पहा, आपण एक कैरीची फाक घेतलेली कापलेली आणि ती अशी एकदम आल्लाद आल्लाद ठेसून घ्यायची आहे.
थांब थांब थांब.
तर आपण म्हणजे आपण एक कैरीची फाक घेतलेली आहे आणि एकदम आल्लाद आल्लाद म्हणजे एकदम नॉर्मल मध्ये ठेसून घ्यायची आहे. आणि मीठ, मिरची, हळद ते सगळं लागन तिला आणि खायला पण एकदम चवदार. आणि खालची साईडनं झालं का मग त्याच्या खालच्या म्हणजे दोन्ही साईडनं आपली थोडी थोडी ठेसून घ्यायची आहे. तर सगळं करून असे एक एक कैरीची ठेसून घ्यायची आपल्याला. तर हे पहा, आपण एका ताटामध्ये सगळ्या म्हणजे kairi एकदम ठेसून घेतलेली आहे आणि आता आपली सगळी kairi झालेली आहे. एकदम मस्त हळद, मीठ, मिरची, लसूण, जिरे सगळं टाकलेलं आहे आणि एकदम नॉर्मल मध्ये ठेसून घ्यावं लागतं. आणि म्हणजे भाकरी सोबत खायला इतकं भारी लागणार ना. चला तर आता आमचे पोरं घेऊन बसलेले आहे जेवायला, त्यांना पण भूक लागलेली आहे, सगळेजण वाट पाहू राहिले जेवायसाठी.
काय खायचंय पोरांनो आज?
कैरीची भाजी.
कैरीची भाजी?
kairi.
kairi kairi खायची ना?
चटणी म्हणते पाहून त्याला.
दे तुला काय खायचं?
केरी.
चला तर मस्त बाकी आता आम्ही आंब्याच्या झाडाखालीच बसलेलो आहे जेवायला. आज काय भाजी करले?
तर आज काळी वांग्याची भाजी केलेली आहे ना, बसा ना तुम्ही पण.
काळ्या वांग्याची भाजी का? बस तुम्ही.
आज भात केला नाही, भात आणि
भात बी केलेला आहे का? बरं बरं.
तर आता आमच्या मम्मी पण तिकडे बसलेलं आहे जेवायला. तर मम्मीला उपवास राहतो ना, त्यासाठी मम्मी एक साईडला बसलेलं आहे.
नाही मला बी दे,
तर आता मी इकडं सगळ्यांना जेवायला देणार आहे, म्हणजे वाढून देऊ राहिले.
मला थोडं द्या.
बापडी मा होईन बाई,
बस बस बस, पाणी घ्यायला आलतो.
पाणी घ्यायला आलतो का?
बस ग्लास
पवन कस काय काय रे आपले तोंडाला पाणी सुटलं का नाही काय?
चांगलं आलं ना. घाण होते पाणी,
हा खावट राहील ना?
घाण होते पाणी.
तर हे पहा, सगळ्यांना एक एक कैरीची फाक देणार आहे मी मस्तपैकी मिरची मिरची घालून ठेचलेली आपण.
हे मला नाही खायची, हे मला नाही खायची,
तुला खायची बाई? का मग आवडत नाही तुला?
मला मला आवडते मग मी
कमून नाही खायची का?
आवडती आमच्या
पहिलेच नव्हती खायला.
नाही
सोनपापडीला आवडती, सोनपापडी खाणार आहे आता.
पोळी नाही का ग?
वांगे फोड देऊ का?
पोळी नाही का?
आहे ना पोळी पण आहे.
पोळी नाही
तर आता सगळ्यांना वाढून पण दिलेलं आहे. बसा ना पवन, तिथं बैस ना बाई. तर सगळेजण आता जेवायला बसलेले. kairi खाय सोनपापडी तू
खाते ना, खाते नाही.
खाय बाई मग
कस काय आली पवन सांग ना kairi
चांगली झालं.
kairi कशी
कस काय लागली?
सोनपापडी? kairi
एक नंबर, एक नंबर.
एक नंबर, एक नंबर लागली.
एकच नंबर लागत सोनपापडी म्हणती kairi. सोनपापडीला kairi लई आवडलेली. सोनपापडी आता जेवण करायला पण लागलेली. आवडली ना बाई?
मम्मी तुला
मला उपवास आहे.
उपवास नाही झाला?
मम्मीला फराळाचा बटाटा आणि पापड्या तळलेला आहे ना. तर आता हे पहा किती मस्तपैकी सगळेजण जेवायला बसलेले.
मस्त आली बरं kairi.
मस्त झाली का
भाजी पण मस्त झाली.
भाजी? मस्त झाली. तर हे पहा आमच्या दीदीन त्या काळी वांगीची भाजी आहे आणि भात, चपाती, kairi. बरं झालं सोनपापडी? कसं झालं? kairi एकच नंबर.
एकच नंबर.
तर आता आमचे आत्ताच मस्तपैकी जेवण झालेले आहे. सोनपापडी जेवण भारी झालं ना? तर आम्ही आत्ताच kairi कापून मस्तपैकी मसाला बिसाला घालून kairi ठेचली होती पाट्यावर. तर एकदम मस्तपैकी उन्हाळ्याची एकदम आंबट आंबट भरल्यात खायला ना, उन्हाळ्यात इच्छाच कैऱ्या येत्या खायला, तर चांगलं लागत्या. तर आता सगळेजण जेवण करून बसलेले गार आंब्याच्या सावलीत आणि आता उन्हाळा दिवस त्याच्यामुळं काही घरात बसायला जात नाही. तर आता आम्ही सगळेजण आंब्याच्या खाली बसलेलो आहे सावलीत मस्तपैकी. शंभू काय आलं?
शंभूला नुसतं खेळायला आता चालता यायला आलं, नुसतं पळतो इकडून तिकडं. हा कडर आहे का?
तर आता उन्हाळा दिवस सुरू झालेले आहे आणि आत्ताच कविताने एकदम मस्त अशी मसाला kairi बनवली होती आणि सगळ्यांनी बघितली पण ती आणि किती छान झालेली होती, सगळ्यांनी खाल्ली. आणि सगळ्यात जास्त पवनचं सकाळपासून चालू होतं का आम्ही आज सकाळी सकाळी आंब्या झाडाखाली बसलो तर पवन म्हणे का मस्तपैकी आपल्या झाडाला आता कैऱ्या मोठ्याला झालेल्या आहेत, तर मग करा म्हणे मग आम्ही मस्तपैकी आपल्याला मसाला kairi. तर त्यांना म्हणजे त्यांच्या घरी भरपूर असे आंब्याचे झाड आहे, त्यामुळे ते कंटिन्यू करीत असते. तर आज तर आम्ही पहिल्यांदाच अशी मसाला kairi खाल्ली, कारण अगोदर आम्ही कधी बनवली नव्हती अशी kairi, मसाल्याची kairi. तर पवननी सांगितली की मामी आमच्या मम्मी असं करीत राहत्या, तर मग त्यांनी सांगितलं बनवा, तर एकदम भारी लागली, पहिल्यांदाच खाल्ली तर एकदम मस्त अशी वाटली. आणि उन्हाळ्या दिवसात कसं राहतं की जास्त करून सगळेजण झाडाखालीच बसतात, तर आम्ही आमचं रोजचं म्हणजे काम आवरला का झाडाखालीच बसतो, तर एकदम मस्त असं वातावरण. आता उन्हाळ्याचं काही काम नाही काही नाही. आणि बाकीचे पण बाकीचे काम आवरलेले कांद्याचं ते. आणि पहा सगळेजण जेवण केलंय सगळ्यांनी आणि चिल्लर पार्टी मस्त खेळू राहिली. पवन पण आंब्या झाडावर जाऊन बसलेले आता. आणि शंभूची पण बडबड चालू आहे, त्याची बोलणं तर काही समजत पण नाही आम्हाला. बैस भरतो इथं. मला आमची मसाला kairi कशी वाटली ते तुम्ही नक्की सांगा आम्हाला, आणि तुम्ही पण करून बघा अशी kairi, एकदम भारी आणि तुम्हाला पण नक्की आवडेल. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.